असला त्रास होतो बाई, काय करायचं सांग? गेल्या बारीला तोडलं पंधरा दिवसात तर सगळ्या भाकरीत कालवणात सगळी माती इळभर उपाशी राहिलो. धडधड धडधड ही पेमटी लावल्या, इकडून इकडून लावल्या, असला त्रास होतो बाई, काय करायचं सांग? कुणी मुलं नाही, बाळ नाही, काय नाही, मला कोण नवरा नाही, काय नाही. नवरा जेव्हा लग्न केलं तेव्हा सोडून दिलं. कोण करते बाय करून खाणाऱ्याला मदत कोण करतं?
मी पुण्यामध्ये अशा ठिकाणी उभे उभी आहे ज्या ठिकाणी अगदी दोन पावलाच्या अंतरावरती पुण्यामध्ये हडपसरच्या जवळ शेवाळवाडी बसस्थानक आहे. त्याच्या पाठी त्याच्या बाहेरच्या बाजूला पुणे सोलापूर हायवे आहे आणि याच पुणे सोलापूर हायवेच्या फुटपाथवरती स्क्रॅपमध्ये पडलेल्या महानगरपालिकेच्या काही पी एम टी सुद्धा आहेत. पण त्याचसोबत एक महत्त्वाची गोष्ट सांगते, तुम्ही इथं असलेला कचरा सुद्धा बघितलेला आहे, पण इथे एक महिला ज्या फुटपाथच्या बाजूला वास्तव्यास आहेत, साधारण एक दोन वर्ष नाही आहेत, तर गेले वीस वर्ष त्या या ठिकाणी वास्तव्यास आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांची परिस्थिती जाणून घेऊया की त्यांना फुटपाथवरची राहायची का वेळ आली, त्याचबरोबर इतक्या स्क्रॅप आणि इतक्या घाणेरड्या एरियामध्ये त्या गेले कित्येक वर्ष कशा पद्धतीने राहतात, या प्रत्येक गोष्टीची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मावशी, किती वर्ष झाली तुम्ही इकडे राहताय?
मी दोन हजार दोन हजार तीन हजार एक एक पासून इथं राहते.
दोन हजार एक.
तीन हजार
हा, तुम्ही एकट्याच राहता इकडे?
एकटेच राहते मी इथं.
बरं, इकडे रस्त्यावरती तुम्ही का राहता?
काय आता मला कुणी मुलं नाही, बाळ नाही, काय नाही, मला कोण नवरा नाही, काय नाही. नवरा जेव्हा लग्न केलं तेव्हा सोडून दिलं. भाऊबंद भाऊ भाऊजाया चांगले नाही त्या म्हणून भाऊबंद सांभाळत नाही ते, म्हणून मी इथं करून खाते, निर्या जगते मी, बिडी काडी ऐकून.
पण इथे राहत असताना तुम्हाला कुठल्या समस्या वगैरे येत नाहीत का?
मग लई येतात, मग लई येतात. असं केलं की तोडते ती, असं पळते ती, केलं की तोडते ती, पेमटेवाले तोडते ती, महानगरपालिकेवाले तोडते ती, सगळं उद्ध्वस्त करून जाते ती. पानात पाणी गेल्या बारीला तोडलं पंधरा दिवसात तर सगळ्या भाकरीत कालवणात सगळी माती इळभर उपाशी राहिलो. धडधड धडधड ही पेमटी लावल्या, इकडून इकडून लावल्या, असला त्रास होतो बाय, काय करायचं सांग?
तुमची मुलं वगैरे इकडे बघायला वगैरे येत नाहीत?
ती मुलं नाही ती, काय नाही ती, मुली नाही त्या, काय नाही त्या, नुसती एकटीच आम्ही.
सरकारचे कोणी अधिकारी वगैरे येऊन तुम्हाला इथून स्थलांतर करून काहीतरी मदत वगैरे करण्याचा प्रयत्न कोणी?
कोण कोण करत नाही, कोण करत नाही मदत, कोण करते बाय करून खाणाऱ्याला मदत कोण करतं? असं तुमच्या आमच्यासारखीच पाच पन्नास देणार, कोण खायला देऊ का म्हणणार, असं आणून देते ते, कोण नाही करत म्हणत. माझे माझ्या कष्टानं मी खाते असं.
पण इथे राहत असताना उदरनिर्वाह करायसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की खर्च वगैरे कशा पद्धतीने काढता तुम्ही तुमच्या जेवणाची वगैरे?
माझं जेवणाचं असं कोणी दिलं, ही अशा हमाला येते ती त्यांच्या भाकरी खाते. माझं माझे बात पंधरा नाही आलं तर चार आठाने राहिलं तर साखर चहापत्ती आणते, त्याच्यावरच खाते बाय मी. मला परमेश्वर त्याच्यावरच देते, मी कुणाला भीक पण मागत नाही.
पण हे एक शहराचा हायवे आहे, शहराचा हायवे म्हणजे इथून रहदारी वगैरे होत असते, पुरुष असतात. सध्याची परिस्थिती तुम्ही बघता की महिलांच्या वरती वाईट नजर वगैरे.
मला तसली आणि काही येळ आली नाही. एक बार आली मला तसली येळ तर मी त्या फॉरेस्टवाले साहेबाला म्हणलं, साहेब मला म्हणलं गाव लॉकडाऊन पडलंय, म्हणलं तुम्ही बाहेर या बरं का, मी तुम्हाला फोन केले केले. एक बार असली येळ आली ती, पण ती येळ त्यांनी असंच परमेश्वरानं माझी जाणली. मग ते मुलगा ओळखीत होता मला, माझं सत्तर वय आहे बाय आहे माझं. मग माझा मुलगा ओळखत होता, पर मी म्हणलं का रे उभारला असा, त्यानं हे तर मोटरसायकल आणला, असा तोंड करून उभा केला आणि म्हणला मी म्हणलं बाई यानं मोटरसायकल का उभा केली लॉकडाऊनमध्ये तसल्या? मी लॉकडाऊनला सुद्धा भेले नाही बाई, इथंच खाल्ले माझं. लोक करोनाची आली कसली आली, माझे कवा बी मरायचं आहे म्हटलं, मी असंच करून खाल्ले बाई. मग ती त्यानं उभा राहिल्यावर मी म्हणलं अगं बाय असं का? मग त्याला मग त्या फॉरेस्टवाल्याला फोन केल्यावर त्यानं काठी आपटीत आला. म्हणला भाभी काय हो? मी म्हणलं अहो ह्यानं इकडे तोंड करून या का इथंच मुता लागलाय म्हणलं. असं म्हणल्यावर त्यांना म्हणला का रे माधुरचोत म्हणला का का उभारलाच इथं? तर मग ते म्हणला काय नाही. मी म्हणलं काय म्हणलं म मोटरसायकल तोंड माझ्या तोंडावर केलाच म्हणलं नाही म्हणतोच काय म्हणलं. मी त्याला दोन चार शिव्या दिल्या त्याला आई बहिणीवर. मग तो म्हणला म्हातारे म्हातारे म्हणल्यावर तू मला ओळखतोच म्हणलं, तर चल म्हणलं तुझ्या आई संग व्यवहार करतो का म्हणलं, चल बरं तुझ्या आई संग. एवढाच मला प्रसंग आला, नाही तर माझी सगळे आई बाप माझी लेकरं बाळ आहे ते सडकची.
पण हायवेचा हा जो फुटपाथ आहे, हायवेचा फुटपाथ म्हणजे मावशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की गाड्या वगैरे रहदारी होत असते, कधी कुठे ॲक्सिडेंट वगैरे.
काय मला भीतीच वाट कशाचं रोज ॲक्सिडेंट होते, मला कशाची भीतीच वाटत नाही बाया. माझ्या अंगावरून सर्प फिरून जातात. परवा अंगावर सर्प, पायावर सर्प पडला, असं पडला. एक ती माणूस पळत पळत गेला, अरे म्हणलं साप आलाय असं, त्यानं पळत गेला तर मी स्वतः मारला रोडवर हे मारला. मीच असं अंगावरून गोंडत जात होती, इतकी डुसकी इतकी उडाली मला चावाल. मला आता कधी मी मरायचं आहे म्हणलं, काय उपयोग आहे आपल्या जीवनाचा.
पण तुम्हाला असं वाटत नाही की की बाबा तुमच्या पोरांनी बघावं, नाहीतर चांगल्या एखाद्या घरात वगैरे राहावं?
पोरं माहीतच नाही मला बाई, कसं कुणाच्या घरात राहो, लोकांची म्हणणं कसली काय कसली, मला काम होत नाही, याच्यावरच चार आठाण्यावर मी निर्वाह भागवते. परमेश्वराला प्रार्थना करते. मी मुस्लिम आहे, मी रोज नमाज पडते, मला त्याच्यातच देव जय देते आहे. मी कुणाला
पण इथे तुम्ही राहता यावेळा, पण एक महिला आहे, आंघोळीच्या वगैरे समस्या या इकडे कुठे?
मी असंच हो चिंध्या चांद्या बांधते बाई, हो का असं चिंध्या चांद्या बांधते हो, आणि अशी आंघोळ करते.
हे, हे तुमचं वॉशरूम आहे का?
हा हे बा बाथरूम आहे, पण हे आता केलंय मी, हे ह्याच्यात इष्टीत आंघोळ करत होते, इष्टीतच असं प- कपडे.
या एस टी मध्ये आंघोळ करत होता?
हा मग ह्याने पाळल्यावर पहिलं असलंच होतं माझं, ह्याने सगळं पाळलं या पी एम टीवाल्याने म्हणून सगळं पाळलं, धाडा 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 सगळं पाळलं. ती तिथून तिथून दुकानं केली, ते दुकानामुळं आमचं बी पाळलं गरीबाचं. मी लई दिवस राहते इथं, बरं मला सगळी लोक पोलीस लोक पण तीन पोलीस ठाणे पण म्हणाली इथं पाडताना पोलीस घेऊन आले त्यांनी पाडताना तर म्हणाले ती म्हातारे आम्ही गेल्यावर तू लई दिवसापासून यायचं, आम्ही तू अशी असली वागणुकीला नाहीच, आणि आम्ही गेल्यावर पदरा टाकून हेतच खा इथंच जग, म्हातारे कुठं जाऊ नका म्हणाले. त्यांना तळतळ तळ वाटा लागले त्या माणसावाला. परत पुन्हा ही गावातली लोक म्हणाली भाभी तू जातीच होय ग, नको जाऊ भाभी नको जाऊ. गावातली पण तळतळ. मला एक कुणी एक लोक इथलं बाया ओळखत आहे म्हणून साठी मला कुठं जाऊच वाटत नाही की ही माझं गाव आहे, हे माझं जन्मदात्या गाव आहे, हे माझे माईबाप आहे, ही माझी मुलं आहे, ती असली मुलं सगळी ओळखीची, एकूण एक ह्या रोडची सगळी ओळखीची ती मला. म्हातारे आहेच का, म्हातारे आहेच का, चहा प्यायचा का तुला, चल चहा देतो. नको रे बाळा मला पाजल्यासारखं झालं, मी कुणाला भीक मागत नाही बाई, मी ह्याच्यावरच खाते नवरी आता.
तुम्ही वीस वर्षापासून इथे राहता, तुम्ही मूळच्या कुठल्या आहात?
मूळच्या मी तुळजापूर तालुका, उस्मानाबाद जिल्हा माझा. आम्हाला शेत नाही, बाडी नाही, काय नाही, भाऊ बी करून खात्यात असं गरीब आहेत माझं भाऊ, काय शिक्षण नाही काय नाही भावाला, मला शिक्षण नाही ना बहिणीवाला शिक्षण नाही, बहिणी गरीब घरात दिल्या, पाच जणी बहिणी आम्हीच, दोन जण भाऊ. माझा भाऊ बाप
पाच जण तुम्ही, त्यातल्या चौघ जण आहेत आता हयातीत?
आहेत की
चौघांपैकी कुणालाही माहिती नाही मी तुम्ही कुठे आहे, कुठे राहता?
नाही नाही माहित आहे की येते त्या की मग आका कशी करतेस ग, काय करते, त्यांचं नवरं तरकटी नेत नाही ती, त्यांनी बोलत नाही ती, चोरून चारून रुपया दोन रुपया काय भा भाकर पेट देऊन जाते.
येते त्या
मग रोज असं या ठिकाणी राहणं वगैरे. आणि मी मगाशी ते हे बघितलं तुमच्याकडे सिगारेटचे वगैरे बॉक्स, हे तुम्ही विकताय?
हां, विकते ना चार आठ आणि त्याच्यात मिळते. त्याच्यात किती पाच रुपये एक सिगरेटाच्या पाकिट कटावं तवा दोन दिवसाला एक दिवसाला कटत. इथं असल्या तर कोण येतंय का आम्हा? येते का गिराईक कोण? एखादी ओळखीचीच माझी म्हातारे सिगरेट दे, मी त्यांना म्हणजे भाड्या आता आलाच होय रे, मी काय खाऊ रे, हां तू इतके दिवस काय खाऊ, अशा शिव्या देऊन इकडे करते मी. त्याच्यावरच परमेश्वर माझं तेवढ्यावरच चालू होतं नाही मी.
ठीक आहे, चालेल चालेल. ही सध्या तर खरं निवडणुकीच्या तोंडावरती बरेच लोक बोलतात की ही आश्वासनं ती आश्वासनं. एक महिला आहे तुळजापूरमधील, गेले वीस वर्ष ती फुटपाथच्या बाजूला एक झोपडी बांधून, म्हणजे एक ताडपत्री बांधून त्याच्या खाली राहते. तुम्ही एकदा फक्त नजर टाका, ती ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणची वॉशरूमची तुम्ही परिस्थिती बघा. चारी बाजून ताडपत्री बांधून ती त्या ठिकाणी आंघोळ करते. त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे कधीतरी या स्क्रॅपमध्ये, स्क्रॅपच्या ज्या बसेस आहेत त्यामध्ये त्या आंघोळी करतात. तुम्ही विचार करा, ज्या वेळा पाऊस येतो, पावसासारखी भयानक परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमध्ये ही महिला स्वतःला कशी सर्व्हाइव्ह करत असेल. निवडणुकीच्या तोंडावरती विकास सगळ्यांना दिसतो, मात्र गेले वीस वर्ष इकडे नजर कोणाचीच पडली नसेल का, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण महिला सुरक्षेचा प्रश्न पुण्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात उठून निघालेला आहे आणि त्यामध्ये वीस वर्ष एक महिला फुटपाथमध्ये राहते. तुळजापूरमधून तिचे नातेवाईक कुणी तिला बघायला येत नाही, भेटायला येतात, पण एक जबाबदारी असते की आपल्या घरची महिला आहे, कदाचित आपण तिच्या हातात पैसे नाही ठेवू शकत, निदान आपण तिला घरी जाऊन तिच्या राहण्याची तरी सोय करू शकतो. इतकी मात्र माणुसकी या लोकांच्या मध्ये नाही. आता निवडणुकीच्या तोंडावरती या रिपोर्टच्या माध्यमातून तरी लोकांचं, लोकप्रतिनिधींचं याकडे लक्ष जातं की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरतं. पण अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाचे रिपोर्ट्स पाहण्यात रा-, पाहण्यासाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. मी सह्याद्री देसाई, कॅमेरामॅन अमित सोबत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.